ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जनसुरक्षा विधेयकाला विरोध करत श्रमजीवी संघटना आक्रमक झाली आहे. अंबरनाथ तहसीलदार कार्यालयावर संघटनेच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सरकारने आमचा अधिकारी हक्क आणि आवाज दाबण्याचं काम करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देऊन विधेयकाला विरोध दर्शवला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी तोंडाला काळी फिती बांधून विरोध दर्शवला.
आज श्रमजीवी संघटनेच्या वतीनं ठाणे, पालघर, नाशिक या जिल्ह्यामध्ये सर्व तहसील कचेरीमध्ये आज आम्ही हे निषेध मोर्चा काढलेले आहेत. आपल्याला सर्वांना माहीत आहे का हा आजचा ह्यो जो वर्ष आहे दोन हजार चोवीस हा संविधानाला चो पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आणि संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे. आणि या संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये संविधानाने दिलेले जे मूलभूत अधिकार आहेत, घटनेने ज्या मूलभूत अधिकारांपैकी अनुच्छेद एकोणीसमध्ये आम्हाला सर्वांना संघटनेचा करण्याचा अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. असे असताना सरकारने जो एक विधेयक आता पारित केलेला आहे, जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस, या विधेयकामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात नक्षलवाद यांना यांची वाढते, या नक्षलवादाचा बंदोबस्त व्हावा म्हणून हा विधेयक येतोय. परंतु त्या विधेयकामध्ये त्यांनी तसंही म्हटलेलं आहे की तत्सम संघटना, तत्सम संघटना याचा अर्थ ज्या छोट्या मोठ्या समाजामध्ये काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत, ज्या आदिवासी कष्टकऱ्या गरिबांसाठी करणाऱ्या संघटना आहेत, या संघटना बंद करण्याचा अधिकार जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाला दिलेला आहे. आमचं म्हणणं आहे की आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार हे सरकारला काढून घेण्याचा अधिकार दिला कोणी? संविधानाने दिलेल्या अधिकाराप्रमाणे आम्हाला जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारप्रमाणे आम्ही संघटनेच्या माध्यमातून गरिबांचे प्रश्न मांडण्याचं काम सातत्याने करत असतो. त्याचबरोबर गरिबांचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न मांडण्याचं काम संघटित होणे करण्याचं काम करतो. आणि या ठिकाणच्या आदिवासी बांधवांना संघटनेशिवाय पर्याय नाही आणि अशा संघटनेचा सरकारने बंद केल्या तर गरिबांवरती पुन्हा गुलामीची वेळ येऊ शकते आणि सरकारचं गुलामीकडे जाण्याचे पावलं आहेत आणि सरकारचे जे धोरण आहे ते गरिबांच्या विरोधातले आहेत. म्हणून आज आम्ही तहसील कचेरीवरती तोंडाला पट्टी बांधून या ठिकाणी आलेलो आहोत की सरकारने आमचा आवाज बंद केलेला आहे, की आम्ही सरकारच्या विरोधामध्ये बोलू शकणार नाही, सरकारला जाब विचारू सरकार नाही. या ठिकाणच्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना आम्ही जर जाब विचारला तर ते आमच्यावरती गुन्हे दाखल करू शकतात. संविधानाने आम्हाला अधिकार दिले आहेत की आम्ही आमचं जर काम जर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी केलं नाही किंवा प्रशासनाने केलं नाही तर याचा जाब आम्ही विचारू शकतो, संघटितपणे विचारू विचारू शकतो. परंतु हे जर विधेयक मंजूर जर झालं तर हे अधिकार आमचं मूलभूत अधिकार जो आहे तो मूलभूत मूलभूत अधिकार आमचा काढला जाईल. म्हणून आज आम्ही पट्टी बांधून तोंडाला हात बांधून या ठिकाणी शांततेत आलेलो आहोत आणि तहसीलदार निवेदन देणार आहोत.
नक्कीच नक्षलवाद हा मिटला पाहिजे. नक्षलवादाचं समर्थन करणारे आमची श्रमजीवी संघटना नाही आहे. आम्ही गेल्या बेचाळीस वर्ष संघटना काम करते. या बेचाळीस वर्षामध्ये आम्ही या जिल्ह्यामध्ये नक्षलवाद घडवून दिलेला नाही आणि नक्षलवादाचा विचारही आमच्याकडे नाहीत. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे संविधान आहे, महात्मा गांधीजींचे विचार आहेत, ज्या देशासाठी जे स्वतंत्रवीर लढले, या स्वतंत्रवीरांची प्रेरणा घेऊन आमची संघटना काम करते. नक्षलवाद हा मिटला पाहिजे, नक्षलवाद संपला पाहिजे याचा आम्ही सुद्धा विचार करतो आणि सरकारने तशी पावले उचलली पाहिजे. परंतु समाजामध्ये गरिबांसाठी छोट्या छोट्या काम करणाऱ्या ज्या लोकांच्या हिताच्या काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांना नक्षलवाद म्हणून पाहू नये, तर नक्षलवादच्या संघटना काम करतात त्यांचं समूळ नष्ट झालं पाहिजे, आमचं मत आहे.
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.